नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या पिकाची ई-पीक पाहणी केली का? कारण ई-पीक पाहणी करताना बऱ्याच अडचणी ह्या शेतकऱ्यांना येत आहेत, त्यामुळे तुमची ई-पीक पाहणी ही कंप्लीट झालेली नाही. कारण 14 सप्टेंबरपर्यंत ही शेवटची मुदत आहे ई-पीक पाहणी करण्याची. त्या अगोदर आपल्याला आपल्या पिकाची नोंद ही ऑनलाईन पद्धतीने ही नोंदवावं लागत आहे. कारण ऑनलाईन पद्धतीने नोंद करत असताना शेतकऱ्यांना ॲपच्या माध्यमातून बरेच त्या ठिकाणी तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची ई-पीक पाहणी पूर्ण झालेली नाही. तर आता काय करणं गरजेचं आहे? तर मित्रांनो, तुम्ही ई-पीक पाहणीचा प्रयत्न केलेला असेल, ई-पीक पाहणी तुमची कंप्लीट झाली नाही, कारण तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या क्षेत्रापासून लांब आहात, 500 मीटर लांब, 200 मीटर लांब आहेत असं तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं गेलं असेल शेवटला, किंवा अद्ययावत माहिती त्या ठिकाणी झाली नसेल. तर त्यासाठी मित्रांनो, जर तुम्ही तुमचं जुनं ॲप वापरत असाल तर त्या ठिकाणी अनइन्स्टॉल करा मोबाईलमधून, नवीन प्ले स्टोअरवरून ई-पीक पाहणीचं DCS app ते त्या ठिकाणी डाउनलोड करा. ते डाउनलोड केल्यानंतर तुमचं गुगल मॅप त्या ठिकाणी अपडेट करून घ्या. हे सर्व केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपण आपल्या जो काय पिकाचा फोटो आपण त्या ठिकाणी घेतो, त्यावेळेस आपण आपल्या क्षेत्रापासून लांब आहात असं त्या ठिकाणी दाखवलं जातं, म्हणजे तो एरर येतो थोडक्यात. म्हणजे तुम्ही या बांधापासून तर त्या बांधापासून तुमच्या पूर्ण चालत गेला अख्ख्या पूर्ण शेतातून, तरीसुद्धा ते अद्ययावत त्या ठिकाणी होत नाही. तर हा टेक्निकली प्रॉब्लेम किंवा तो ॲपचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्यामुळे त्या ठिकाणी ते अद्ययावत होत नाही आणि आपली पीक पाहणी त्या ठिकाणी कंप्लीट होत नाही. तर आता मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने नवीन ॲप डाउनलोड करून मॅप त्या ठिकाणी अपडेट करून पीक पाहणी करून पहा. त्या ठिकाणी तुमची पीक पाहणी जर सक्सेस झाली तर नक्कीच तुमची त्या ठिकाणी नोंद ही ऑनलाईन पद्धतीने होईल. जर तुमची पीक पाहणी होतच नसेल, म्हणजे ॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी तुम्हाला येत असतीलच, तर तुम्ही डायरेक्ट तलाठी भाऊसाहेब असतील किंवा कृषी अधिकारी असतील, म्हणजे जे सहाय्यक आहेत कृषी सहाय्यक, यांच्याशी संपर्क करून आपली नोंद त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती करून घेऊ शकता. म्हणजे जे सातबाऱ्यावरती तलाठी भाऊसाहेब त्या ठिकाणी नोंद करत असतात त्यांना त्या ठिकाणी सांगा, जेणेकरून ते तुमची नोंद त्या ठिकाणी करतील. पण तुम्ही तुमच्या पिकाची नोंद ही नक्की करून घ्या, कारण तुमच्या सातबाऱ्यावरती तुमचं कोणतं पीक आहे हे त्या ठिकाणी नोंदवल्याशिवाय तुम्हाला पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाई असेल ती त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणजे तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे हे त्या ठिकाणी नोंद ही झालीच पाहिजे. जर तुम्हाला स्वतःला ऑनलाईन पद्धतीने करता येत नसेल तर तुम्ही तलाठ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपली ई पीक पाहणी नोंद ही नोंदवू शकता. जर त्यांनी तुम्हाला स्वतः सांगितलं तुम्ही मोबाईलवरती स्वतः जाऊन करा, तर त्यांना जो तुम्हाला येणाऱ्या अडचणी तुम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगू शकता आणि तुमची नोंद त्या ठिकाणी करून घेऊ शकता. कारण आता शेवटची दिनांक 14 तारीख आहे. पुढे जरी वाढ त्याच्यात आली, म्हणजे पीक पाहणी करण्यामध्ये जर वाढ देण्यात जर आली तर तुम्हालासुद्धा त्या ठिकाणी करता येईल. पण जर ॲपच्या माध्यमातून जर सुरळीतरित्या जर झाली तर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. कारण भरपूर शेतकरी माझ्याकडे आत्ता आले होते किंवा मी स्वतः त्यांच्या शेतामध्ये जाऊन ही ज्या काही अडचणी आहेत त्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. त्यामुळं बराच वेळ जातो, पीक पाहणी काय होत नाही. त्यामुळं तुम्ही डायरेक्ट आपले तलाठी भाऊसाहेब आहेत त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जाऊन आपल्या पिकाची त्या ठिकाणी पीक पाहणी नोंदवून घ्या. सोयाबीन असेल, अन्य कोणतं पीक असेल ते तुमच्या सातबाऱ्यावरती नक्की नोंदवा, जेणेकरून पुढील काय अडचणी असतील, नुकसान भरपाई असेल त्यासाठी तुम्हाला जी काय सरकारी नुकसान भरपाई मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला कोणती अडचण ही भविष्यात येणार नाही. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.